Hi, welcome back to Hello Sayali.
hi, आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
तर तुम्ही आपले व्लॉग्स तर रेग्युलरली बघतच आहात. आज आम्ही किचनमध्ये आहोत, म्हणजे आपला आजचा व्लॉग सुद्धा असणार आहे किचनमधलाच. आज आम्ही स्पेशल काय बनवणार आहोत
चला तर मग तुम्हाला दाखवतो आज वेगळी आणि छान अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि एकदा जर तुम्ही बघितली आणि तुम्ही बनवली ना तर नक्कीच तुम्ही परत परत बनवणार, एवढी टेस्टी लागणार आहे ही रेसिपी. चला तर मग आता आपण चालू करूया.
हे बघा, या मिरच्या तर तुम्हाला माहीतच आहे. तर आज आपण बनवणार आहोत या मिरच्यांची रेसिपी. या मिरच्यांची आपण भजी तर नेहमीच बनवतो, सगळ्यांना या मिरच्यांची भजी आवडतात पण खूप. पण आता या मिरच्यांची वेगळी काय रेसिपी असणार आहे, खूप छान टेस्टी आणि चटपटीत ही रेसिपी असणार आहे. मम्मी तुम्हाला दाखवणारच आहेत कशी बनवायची चटपटीत दही मिरची. आता आपण बनवायला सुरुवात करूया.
येस, तर हे बघा आपण इथे ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. त्याच्याबरोबर हे दही सुद्धा घेतलेलं आहे. दही जराशी फेटून घ्यायचं आणि नंतर मग जिरा, बडीशेप आणि मिरी आणि त्याच्यानंतर इथे आणि इथे घेतलेलं आहे बघा ही आमचूर पावडर, हळद आणि काश्मीरी तिखट, धना पावडर आणि मीठ. आणि आता ह्या मिरच्या आहेत ना, ह्या आपण मध्ये असं कट करून घेणार आहोत. याचे असे दोन भाग करायचे, म्हणजे ते छान अशी शिजते असे. तर खरंच ही मिरची खायलाही खूप टेस्टी लागते आणि खूप छान लागते, अजिबात तिखट वगैरे होत नाही. आणि ह्या मिरचीला दही मिरची असं बोललं जातं. आज आपण बरेच जणी असं खोबरे घालून सुद्धा ह्या मिरच्या तळतो, त्याची वेगळीच टेस्ट लागते आणि ह्याची वेगळीच.
या चटपटीत बनतात या मिरच्या आणि आमच्या घरात तरी सगळ्यांना खूप आवडतात, आम्ही तर नेहमी बनवतो. एवढी छान ही रेसिपी आहे म्हणून आम्ही आता ही तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत आहोत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
येस, तर हे बघा हे एवढ्या मिरच्या आपण मध्ये कापून घेतलेल्या आहोत. आता मी गॅस चालू करते. इथे आपण ही कढई ठेवली. आता थोडं तेल टाकायचं आणि ह्या मिरच्या चार पाच मिनटं तेलामध्ये परतून द्यायच्या. छान असं तेलामध्ये परतून द्यायचं, झाकण ठेवायचं वरून. चार पाच मिनटं आता हे अशाच राहून द्यायच्या. आता आपण मिरची परतायला ठेवले, तोपर्यंत बडीशेप, जिरा आणि मिरी ही आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमध्ये.
तर हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतली बडीशेप, जिरा आणि मिरी. तर ही छान अशी मिक्सरमध्ये आपण दगड वाटले. आता ही आपण ह्याच्यात टाकूया मिरचीमध्ये आणि मिरची पण छान अशी सॉफ्ट झाली आहे. टेस्टी खरंच मिरची बनवतानाच ना असं तोंडाला पाणी येतं. खूप छान आणि सुंदर अशी ही लागते मिरची. तर आपण त्याच्यामध्ये आता हे टाकणार आहोत आमचूर पावडर, हळद पावडर, काश्मीरी लाल तिखट, धना पावडर आणि मीठ. आता हे आपण मिरचीमध्ये टाकणार आहोत. आता एक दोन मिनटं आहे ह्याला परतून देऊया. छान आहे ना, मस्त असं त्याला कलर आलेला आहे. दोन तीन मिनिटात अशीच आपण गॅसवर झाकण लावून ठेवून देऊ. तीन चार मिनिटं हे परतून झाले तर आता त्याच्यामध्ये आपण हे फेटलेलं दही टाकणार आहोत. दही जरासं फेटून घ्यायचं आणि ते याच्यामध्ये नंतर टाकायचं. म्हणजे जे खाणार नसेल ना ते पण ही मिरची खातील. खूप टेस्टी आणि छान अशी लागते. त्याच्यानंतर चार पाच मिनटं झाकण लावून परतून द्यायची. तर आता चार पा चार ते पाच मिनटं झालेले आहे बघा. सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या मिरचीला आणि खूप छान दिसते, दिसायला खूप छान वाटते आणि खायला तर एक नंबर अशी टेस्टी लागते ना. हे बघ, छान अशी मिरची आपली तयार झालेली आहे. तोंडाला पाणी सुटलंय, खरंच खूप छान लागते. टेस्ट तिची खूप भारी असते आणि तुम्ही वरणाबरोबर खाऊ शकता किंवा दुसरी कुठली भाजी असेल किंवा नुसती भाकरी आणि चपातीबरोबर सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. खरंच खूप छान लागते ना, खूप टेस्टी लागते ही मिरची. आम्हाला तर फार आवडते. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही बनवून बघा. खरंच खूप छान लागते ही रेसिपी आणि टेस्टी लागते. आम्हाला तर फार आवडते, तर तुम्हालाही नक्कीच आवडेल. ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी.
एकदम मस्त चटपटीत टेस्ट आहे याची आणि बघूनच तोंडाला पाणी सुटले. आता आम्ही लवकरच जेवणार आहोत. <laughs>
आणि आम्हाला फार आवडते कारण आम्हाला जेवणाबरोबर चटणी ही हवीच, त्यातील लसणाची असू दे, शेंगदाण्याची असू दे या अशी असू दे.
तर आपला हा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा, कारण आपले तुम्हाला माहिती आहे साड्यांचे व्हिडिओज असतात, पर्सेसचं आपण कलेक्शन दाखवतो, ड्रेसचं दाखवतो, ड्रेस मटेरियल असतात, वन पीस गाऊन असतात. आता आपण लवकरच नवीन प्रोडक्ट सुद्धा लॉन्च करणार आहोत आणि त्याचबरोबर लवकरच आपली वेबसाईट सुद्धा लॉन्च करणार आहोत.
येस
तर तुम्ही कनेक्टेड राहा. तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लवकरच कळेल की आपली वेबसाईट कधी लॉन्च होणार आहे आणि नवीन कोणतं प्रोडक्ट असणार आहे.
येस.
तर तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या वेबसाईटला जरूर भेट द्या. तिकडे तुम्हाला संपूर्ण व्हरायटी, आपले जेवढे काही कलेक्शन आहे ते सगळं वेबसाईटवर दिसणारच आहे. आणि नवीन लॉन्च आम्ही करणार आहोत प्रोडक्ट, ते वेगळंच असणार आहे, खास तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत लवकरच.
तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करतोच. तुम्ही जे जे प्रोडक्ट्स आम्हाला सांगता, आम्हाला व्हॉट्सॲपवरती मेसेजेस करता, इंस्टाग्रामवरती मेसेजेस करता, आम्ही ते सगळे रीड करतो, तुम्हाला रिप्लायही देतो आणि त्याच्यानुसारच आम्ही मग तुमच्या मागणीनुसार प्रोडक्टही घेऊन येतो फक्त तुमच्यासाठी.
येस, आणि तसंच ह्या प्रोडक्टचेही आम्हाला खूप सारे मॅसेज आलेले आहेत आणि आम्हाला माहिती आहे ह्या प्रोडक्टला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स आहे, आम्हाला समोरून दिसतंय, त्याच्यासाठी आम्ही नक्कीच घेऊन येणार आहोत. तर तुम्ही नक्की जाऊन बघा आपल्या वेबसाईटवर आणि यूट्यूबला सुद्धा आपला तो व्हिडिओ असणार आहे, पण यूट्यूबला आपण नंतर टाकणार आहोत, त्यासाठी तुम्ही वेबसाईटवर जाऊन नक्की बघा आपल्या प्रोडक्ट.
चला तर मग तुम्ही असेच आपले व्हिडिओज बघत राहा, शेअर करत राहा, कमेंट्स करत राहा आणि तुम्हाला जे पाहिजे ते आम्हाला फक्त सांगत राहा. आम्ही तुमच्यासाठी ते नक्कीच उपलब्ध करू.
येस,
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.